अध्याय दुसरा, चाणक्य योग, ओवी क्रमांक दोनशे एक ते दोनशे पन्नास. श्रीकृष्ण अर्जुनास म्हणतात, तसे सर्व लोक तुझी चिरकाळ अपकीर्ती सांगत राहतील आणि सन्माननीय पुरुषाला अपकीर्ती मरणाहून दुःखद वाटते. म्हणून तू आपला स्वधर्म टाकशील तर पापाला पात्र होशील आणि अपकीर्तीचा डाग कल्पांतापर्यंतही जाणार नाही. अपकीर्ती जोपर्यंत अंगाला येऊन बिलगली नाही तोपर्यंत शहाण्याने जगावे. आता सांग बरे, येथून परत कसे फिरावे? तू मस्तर टाकून व दयेने युक्त होऊन रणातून परत फिरशील खरा, पण तुझी स्थिती या सर्वांना पटणार नाही. म्हणून हे चारही बाजूने तुला घेरतील आणि तुझ्यावर बाणांचा वर्षाव करतील. त्या प्रसंगी अर्जुना, फक्त कृपाळूपणामुळे तुझी सुटका होणार नाही. जरी कदाचित या प्राणसंकटातून तुझी सुटका झाली तरी तसे ते जगणेही मरणाहून वाईटच. शिवाय ज्यांच्या दृष्टीने तू आधी अतिशय आदरणीय होतास त्यांच्या दृष्टीने आता तुच्छ ठरशील. हे महारथी, लोक तू भिवून युद्धाहून काढता पाय घेतला असे मानतील. आणखी हे अर्जुना, एका गोष्टीचा तू विचार करत नाहीस. येथे तू मोठ्या उत्सुकतेने लढण्याकरता म्हणून आलास आणि आता जर दया उत्पन्न झाल्यामुळे परत फिरलास तर अर्जुना, तुझे हे दयाळूपण ह्या दुष्ट वैऱ्यांना मनाला खरे वाटेल का? सांग बरे मला. तुझे शत्रू तुझ्या सामर्थ्याची निंदा करीत तुला पुष्कळसे नको नको ते बोलतील. याहून अधिक दुःखदायक काय असणार आहे? ते म्हणतील, हा पळाला रे पळाला, अर्जुन आम्हाला भ्याला. असा दोष तुझ्यावर राहिला तर ते चांगले आहे का? सांग बरं. लोक अनेक कष्ट करतात किंवा प्रसंगी प्राणही खर्ची घालवतात, पण अर्जुना कीर्ती वाढवतात. ती तुला अनायासे पुरी लाभली आहे. आकाश हे ज्याप्रमाणे अद्वितीय आहे त्याचप्रमाणे अनंत व उपमारहित अशी तुझ्या ठिकाणी उत्तम कीर्ती आहे. तिन्ही लोकात तुझे गुण उत्तम म्हणून प्रसिद्ध आहे. देशोदेशीचे राजे भाट म्हणून तुझी गुणकीर्ती वाखाणतात. ती ऐकून यमादिकांनाही धास्ती पडते. अशी तुझी थोरवी भक्कम असून गंगेसारखी निर्मळ आहे. ती पाहून जगातील मी मी म्हणणारे वीर चकित होतात. तो तुझा अपूर्व पराक्रम ऐकून या सगळ्यांनी आपली जीवाची आशा सोडली आहे. ज्याप्रमाणे सिंहाच्या गर्जनेने मदोत्तत हत्तीला प्रलयकाळ होतो, त्याचप्रमाणे या कौरवांना तुझा धाक बसला आहे. ज्याप्रमाणे पर्वत वरदाला किंवा सर्प गरुडाला समजतात, त्याचप्रमाणे अर्जुना ते कौरव तुला मानतात. जर तू न लढताच परत निघशील तर तुझे हे महत्त्व नाहीसे होईल आणि मग तुला हीनपणा येईल. आणि तू पळून जाऊ लागलास तर हे कौरव तुला जाऊ देणार नाहीत. तुला पकडून तुझी फजिती करीत आणि तू ऐकत असताना तुझी अमर्याद निंदा करतील.
मग त्यावेळी तुझे हृदय विदीर्ण होईल. त्यापेक्षा आज शौर्याने का लढू नये? यांना जिंकलेस तर पृथ्वीच्या राज्याचा उपभोग घेशील. युद्धात तू मारला गेलास तर स्वर्गाला जाशील अथवा युद्धात जिंकलास तर पृथ्वीचे राज्य भोगशील. म्हणून हे कुंतीपुत्र अर्जुना, तू युद्धात निश्चय करून उभा राहा. एवढ्याकरता हे अर्जुना, या गोष्टीचा विचार करत बसू नकोस. आता धनुष्य घेऊन उठ आणि लवकर युद्धाला आरंभ कर. पहा, स्वधर्माचे आचरण केले असता असलेली पापे नाहीशी होतात. मग हे युद्ध केल्याने पातक लागेल हा भ्रम या ठिकाणी तुझ्या चित्तात कसा आला? अर्जुना सांग, होडीने कोणी बुडेल का? किंवा चांगल्या वाटेने जाताना ठेच लागेल का? पण कदाचित चालता येत नसेल तर तेही होईल. दूधच पण जर विषासह सेवन केले तर त्या दुधानेही मरण येईल. त्याचप्रमाणे फलाशेने स्वधर्मापासून दोष लागतो. म्हणून पार्था, फलाशा अगदी सोडून क्षत्रियांच्या धर्माप्रमाणे युद्ध कर, म्हणजे तुला पाप मुळीच लागणार नाही. जय पराजय, फायदा तोटा आणि सुख दुःख समान मानून युद्धाला तयार हो. अशा रीतीने युद्ध केलेस तर तुला पाप लागणार नाही. सुखाच्या वेळी संतोष मानू नये, दुःखाच्या वेळी खिन्नता धरू नये आणि लाभ व हानी मनात धरू नये. या युद्धामध्ये जय मिळेल किंवा अजिबात देह नाहीसा होईल या पुढच्या गोष्टींचा अगोदरच विचार करत बसू नये. आपल्याला योग्य असे जे स्वधर्माचे आचरण तेच करीत असताना जो प्रसंग येईल तो मुकाट्याने सहन करावा. अशी मनाची तयारी होईल तर सहजच पाप घडणार नाही. म्हणून भ्रांती नाहीशी करून तू आता लढावेस हे योग्य आहे. हे पार्था, अर्थात पुत्रापुत्र अर्जुना, हा विचार तुला ज्ञानयोगाच्या संदर्भात सांगितला. आणि आता कर्मयोगाविषयी ऐक, ज्या बुद्धीने युक्त झाला असता कर्माचे बंधन चांगल्या प्रकारे तोडून टाकशील. येथपर्यंत तुला ज्ञानमार्ग थोडक्यात सांगितला. आता निष्काम कर्मयोग निश्चित सांगतो तो ऐक. अर्जुना, निष्काम कर्मयोगातील बुद्धी ज्याला साधली त्याला कर्मयोगातील बुद्धी मुळीच बाधत नाही. ज्याप्रमाणे वज्रासारखे चिलखत अंगात घातले असता शस्त्रांची वृष्टी सहन करता येते, इतकेच नाही तर त्या शस्त्रांचा अंगाला स्पर्श न होताच विजयी होता येते. या कर्मयोगात आरंभाचा अर्थात बीजाचा नाश नाही आणि उलट फळरूपी दोषही नाही. इतकेच नव्हे तर या कर्मयोगरूप धर्माचे थोडेसेही साधन जन्ममृत्युरूप मोठ्या भयापासून रक्षण करते. त्याचप्रमाणे ज्या कर्मयोगात पूर्वीपासून चालत आलेले कर्म शुद्धपणाने चालू राहिलेले दिसून येते त्या कर्मयोगात इहलोकातील भोगांचा नाश तर होत नाहीच, पण मोक्षाचीही प्राप्ती होते. कर्माच्या आधाराने वागावे, पण त्या कर्माच्या फळावर नजर ठेवू नये. ज्याप्रमाणे मंत्र जाणणाऱ्याला भूताची बाधा होत नाही, त्याचप्रमाणे सुबुद्धी, अनासक्तपणे कर्म करण्याची बुद्धी एकदा पूर्णपणे आपलीशी झाली म्हणजे हा उपाधीत असूनही त्याला बाधा करू शकत नाही.
हे अर्जुना, या कर्मयोगात निश्चयात्मक बुद्धी एकच असते. परंतु अस्थिर विचार असणाऱ्या अविचारी कामनायुक्त माणसाच्या बुद्धी खाचेने पुष्कळ फाटे फुटलेले व असंख्य असतात. ज्या बुद्धीत पुण्य पापादी कर्मफलांचा प्रवेश होत नाही, जी विचाराने सूक्ष्म व अति निश्चल झालेली असते व जिला रजमादी गुणांचा विटाळ नसतो, अर्जुना, ती बुद्धी पुण्याईच्या जोरावर थोडीशी हृदयात प्रकट होईल तर संसाराचे सर्व भय नाहीसे होईल. ज्याप्रमाणे दिव्याची ज्योत लहान पण ती मोठा प्रकाश पाडते, त्याचप्रमाणे ह्या सुबुद्धीला लहान म्हणता येत नाही. अर्जुना, विचार करण्यात पटाईत असलेले लोक या बुद्धीचा पुष्कळ प्रकारे इच्छा करतात, कारण एकंदर सृष्टीत ही सुबुद्धी दुर्लभ आहे. ज्याप्रमाणे इतर वस्तू हव्या तितक्या मिळतात पण परी तसा मिळत नाही, किंवा अमृताचा थेंब मिळण्यास तसाच देवयोग लागतो. अमृत जसे दुर्लभ त्याचप्रमाणे परमात्मा हा जिचा शेवट अंतिम ध्येय आहे ती सुबुद्धी दुर्लभ आहे. गंगेला ज्याप्रमाणे समुद्रावाचून निकलास अन्य गती नाही, त्याचप्रमाणे जिला ईश्वरावाचून अन्य आश्रयस्थान नाही तीच जगात फक्त एकच सुबुद्धी आहे. पहा, ह्याहून अन्य जी बुद्धी ती दुर्बुद्धी होय. ती अनेक प्रकारे विकार पावते. अविचारी असतात ते तिच्या ठिकाणी नेहमी अशक्त होतात. म्हणून पार्था, त्या दुर्बुद्धियुक्तांना स्वर्ग, संसार व नरक हे प्राप्त होतात, पण त्यांना आत्मसुखाचे मुळीच दर्शन होत नाही. हे पार्था अर्थात पुत्रापुत्र अर्जुना, जे भोगात रमलेले असतात, कर्मफलाची स्तुती करणाऱ्या वेदवाक्यांची ज्यांना आवड आहे, वेदवचनांची प्रमाणे देऊन बोलतात, केवळ कर्ममार्गाचे श्रेष्ठत्व सिद्ध करतात, पण कर्मफलांचा लोभ धरतात. ते म्हणतात, मृत्युलोकी जन्मावे, यज्ञादी कर्म करावे आणि मनोहर अशा स्वर्गसुखाचा उपभोग घ्यावा, यावाचून या लोकी दुसरे मुळीच सुख नाही, असे दुर्बुद्धीचे लोक प्रतिपादन करतात. अर्जुना पहा, ज्यांच्या मते स्वर्ग ही श्रेष्ठ मिळवण्याजोगी वस्तू आहे, स्वर्गाहून श्रेष्ठ दुसरी कोणतीही गोष्ट नाही, असे जे जे सांगतात ते अविवेकी लोक अशा प्रकारची जी पुष्पित म्हणजे दिखाऊ शोभायुक्त भाषा बोलतात. त्यांची ही भाषा जन्मरूप कर्मफळ देणारी तसेच भोग व ऐश्वर्य मिळवण्यासाठी अनेक प्रकारच्या क्रियांचे वर्णन करणारी असते. पहा, केवळ सुखभोगाकडे नजर देऊन फलाशेने व्याप्त होऊन ते दुर्बुद्धीचे लोक कर्म आचरतात. अनेक प्रकारच्या कर्मानुष्ठानाने विधीत जरा कुठेही चूक न होऊ देता व अगदी दक्षतेने ते धर्माचरण करतात. या भाषेने ज्यांचे अंतःकरण उत्कृष्ट करून घेतलेले आहे, जे भोग व ऐश्वर्यात अत्यंत असक्त आहेत, अशा पुरुषांची परमात्म्याविषयी निश्चयी बुद्धी असत नाही. परंतु ते एकच गोष्ट वाईट करतात, ती हीच की स्वर्गाची इच्छा ते मनात बाळगतात आणि यज्ञांचा भोगता जो परमात्मा आहे त्याला विसरतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओमध्ये काही चूक झाली असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. तोपर्यंत रामकृष्ण हरी.